सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
म्हणवोनी शरण जावे, म्हणवोनी शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नाम जाय, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यामरं पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागतिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. आधार दही आपुले चौफाळून या भले वरी वैसो पावली श्री गुरूंची जयांची केली स्मरण होई सकळ विद्येंचे अधिकरण तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अनादि अंबिका भगवते, अनादि अंबिका भगवते,
अनादि अंबिका भगवते, अनादि अंबिका भगवते.
बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती,
बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती.
पोत ज्ञानाचा पाजळते, पोत ज्ञानाचा पाजळते,
बोध ज्ञानाचा पाजळते, बोध ज्ञानाचा पाजळते.
उद उद भक्त नाचते, उदो उदो भक्त नाचते,
भक्त नाचते
गोंधळा ये वो जगदंबे, गोंधळा ये वो जगदंबे.
हरी गोंधळा ये हो जगदंबे, गोंधळा ये हो जगदंबे.
म्हणून शरण जावे सर्वभावी देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल हरी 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून शरण जावे सर्वभावी देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीसा. आज आपल्या या पवित्र भूमीमध्ये अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने, संत महंतांच्या विद्वजनांच्या चरणकमलाने, महान सत्पुरुषांच्या वास्तव्याने पावन झालेली आपली ही भवानी बिजलगाव पवित्र नगरी. या पवित्र नगरीमध्ये आई भवानी माता नवरात्र महोत्सव गेल्या 52 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह या माध्यमामधून आपण साजरा करत आहोत. सर्व ग्रामस्थ मंडळी, माता भगिनी, पुरुष मंडळ आणि विशेष करून गुरुनाम गुरुवरी आदरणीय वंदनीय प्रातस्मरणीय श्रोत्री ब्रह्मनिष्ठ महान तपोनिधी वैराग्याचे महामेरू ज्ञानाचे सागर, साधकांचे मायबाप, संताचं हृदयस्थान सद्गुरू स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य धोंडोपंत दादा यांच्या फडावरील हे गाव. कारण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये दादांना ओळखत नाही असा वारकरीच म्हणायचं नाही. मग उच्च कोटीचं स्थान त्यांनी प्राप्त करून ठेवलेलं आहे. आपला प्रवास त्या मार्गानं सुरू ठेवायचा. भेटलं तर भेटलं, नाही तर राहिलं, पण चालू ठेवायचा प्रवास. पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रामध्ये असे नामवंत आमचे मृदंगाचार्य, मृदंगाचे राजे कृष्णा महाराजजी, भजनानंदी भजन सम्राट, मंत्र मुग्ध करून टाकलं त्यांनी. किशोर महाराजजी, आमचे लकडे महाराज, सर्व इतर भजनी मंडळ, तुम्हा सर्वांच्या चरणावर नतमस्तक. abhang आहे तुकोबारायांचा, चार चरणाचा, दिडक्या पद्धतीचा आणि सर्वांच्याच पाठांतरातला, सोपा, साधा, सरळ आणि सुटसुटीत. भव्य दिव्य वास्तू ही मंडप त्याच तोला मोलाचा, भवानी मातेची कृपा. आणि तुम्ही सर्व प्रसन्न चेहऱ्यानं आलेत, आहे का नाही? कीर्तनामध्ये असे पाहिलं दृश्य की आनंद वाटतो बघा. आणि माझी कीर्तनामध्ये अडचणच तेवढी आहे, मला चारच माणसं कीर्तनात असू द्या, मी आनंदानं कीर्तन करतो, पण आळणी तोंडाचे नको. काय काय माणसं लय सपक तोंडाची हो, त्यांच्या तोंडावर कधीच हसू येत नाही महाराज. कितीही आनंदाचा क्षण असू द्या, त्यांचे तोंड जस काय सुतक पडलं ह्याला कालपासून आता. अरे प्रसन्न असो माणसानं, काय महाराज त्यांनी जीव तोडून गायलं, हा आहे का नाही? असं वाटलं की आपण स्वर्गामधला प्रवास चालू आहे. ताकद आहे ती, ती ताकद आहे ती. गायन गायनाची ताकद आहे, वादन वादनाची ताकद आहे. आणि त्यांना दाद देणं हे आपलं कर्तव्य आहे. असं टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं कधी बी. उलट वक्त्याला, गायक वादकांना त्याचा आनंद द्विगुणित होतो महाराज, त्याचा आनंद द्विगुणित होतो. तुमच्या चेहऱ्यावरच त्यांच्या गायनाची मादार असती, आमच्या वक्त्याची मादार असती. तुम्ही जेवढ्या प्रसन्नतेनं बसताल तेवढा आनंद द्विगुणित येईल. आणि तुम्ही जर कंस खोडायल्यासारखे जर बसताल, बघा बघा तिकडे धंदा कुठं आता. प्रसन्नता म्हणजे वातावरण नंबर एक.
महाराज अभंगाद्वारे भगवंताला शरण जाण्यासंबंधी मार्गदर्शन आहे अभंगात. शरण महाराज काय गरज आहे शरण जाण्याहून? जरूर शरण जावं. शरण जाण्यासाठी दोनच जागा आहेत आपल्याला. पहिल्या क्रमांकाचे संत आणि दुसऱ्या क्रमांकाचे भगवंत. बाकीच्याला शरण जाण्यात काही अर्थ नाही. यांनाच काय शरण जायचं? त्यांच्यात ताकद आहे. आपलं दुःख निवारण करण्याची ताकद त्यांच्यामध्ये, आणि ज्याच्याकडं दुःख निवारण करण्याची ताकद आहे त्याला शरण जाणं गरजेचं आहे. आपण दुःखी आहेत पण एका दुःखी व्यक्तीकडे गेलो आपलं दुःख कधी निरसन होणार नाही. कुणाकडे जायला पाहिजे? तो प्रथम सुखी असला पाहिजे आणि दुसरा क्रमांक त्याला सुख देता आलं पाहिजे, तर आपण त्याला दुःख सांगण्यामध्ये आनंद आहे. आणि ती आपल्यापेक्षा दुःखी असेल तर आपलं दुःख सांगण्यात बी काही अर्थ नाही. जगाच्या पाठीवर दोनच असे महापुरुष आहेत. एक संत जगाचं दुःखच ऐकून घेतात आणि ऐकल्याबरोबर त्या दुःखाचं निवारणच करतात, म्हणून त्यांना संत म्हणायचं. कुणालाही संत म्हणत नाहीत महाराज. संताची व्याख्या अनेक विद्वानांनी वेगवेगळी केली. एका विद्वानानं संतांची व्याख्या केली, संतुष्टे सतत वर्तती, अखंड समाधानी जीवन ज्याचं आहे त्यांना काय म्हणायचं? संत. आणि महाराजांनी अभंगात सांगितलं, तिने सदा चित्ता समाधान, अखंड समाधान आहे ते संत जीवन आहे, अखंड समाधान. बरं, समाधान असतं का ते मानून घेतात, त्यांना माहित आहे. दुःखही आलं तरी त्याचं आनंदामध्ये समीकरण करतात. त्यांना एक माहित आहे, जी येणारं सुख आणि येणारं दुःख हे आपल्या कर्मधर्मवशामध्ये येणार आहे आणि त्याचा आलेल्याचा स्वीकार करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपण जर त्याला टाळायचं म्हणलं टाळू शकत नाहीत. आणि अज्ञानी असतात ते रडत बसतात आणि सुज्ञ असतात ते आनंदाने त्यांचा प्रवास असतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय शरण जाण्यासंबंधी सांगतात. तुकोबाराय ज्या अर्थी महाराज शरण जा म्हणतात, महाराजांचा प्रत्येक शब्द हा तोला मोलाचा आहे. प्रत्येक शब्द, शब्द म्हणल्यापेक्षा एक एक अक्षर तोला मोलाचा आहे, एक एक अक्षर.
आपण किती बोललात त्याच्यापेक्षा आपण काय बोललात याला प्राधान्य असतं. आपला प्रवास कसा आहे याच्यावर आपलं जीवन जडणघडण आहे. आपलं किती प्रवास केला त्याला महत्व नाही, तो प्रवास कसा झाला आणि कुणा सोबत झाला ही खरी परमार्थाची पावती आहे. आणि ती पावती जर आपल्याला प्राप्त होत असेल तरच परमार्थाचं चीज आहे महाराज. आणि तुकोबाराय तर या विश्वामधले अनमोल रत्न. तुकोबाराय सारखी श्रीमंती जगाच्या पाठीवर कुणाकडेच नाही महाराज. महाराजांचा परमार्थ श्रीमंतीचा आणि महाराजांचा प्रपंचही श्रीमंतीचा. महाराजांची तुम्ही म्हणताल प्रपंचातली श्रीमंती काय, महाराज त्यांच्या इतका श्रीमंत जगाच्या पाठीवर वैष्णवच झाला नाही कोणता. महाराजांची प्रपंचातली सर्वात मोठी श्रीमंती आख कुटुंब भजन करत होतं, ही महाराजांची प्रपंचातली श्रीमंती आपल्याकडं क्वचित पाहायला मिळतं. आपण कीर्तन असतं करीत असताल तरी पण कुटुंब आपलं कीर्तनच ऐकल असं काही शाश्वती नाही. महाराजांची श्रीमंती जर पाहिली, एका सिद्धीच्या जोरावर अख्खं जग जिंकाय निघाला, एक अख्खं जग जिंकण्यासाठी निघाले अनगडशाह. पण महाराज तुकोबारायच्या कन्येनी भागीरथीनी पहिल्या फटक्यात त्यांना पंक्चर करून टाकलं. काय ताकद असेल महाराज ते. एक सिद्धीच्या बळावर जग जिंकाय निघाले. भागीरथी म्हणली, बाबा 8 सिद्धी अंगणात उभा आहेत, आम्ही त्यांना हाकलतात, जवळ येऊ देत नाहीत. काय ताकद असेल महाराज परमार्थातली. आपल्याला एकही सिद्धी अजून मिळालेली का? मिळाली? काय काय माणसं बोलतेत महाराज, बाबा बाबा बाबा, काय काय गाव आहे महाराज, हे आमच्या गावचे बरं का महाराज. पण ह्यांचा ज्ञानेश्वरीमध्ये खोल अभ्यास आहे. कसा अभ्यास आहे? ह्या बाबळाच्या फोकानं झोडपं धरून आपल्यासारख्याला खोल अभ्यास ज्ञानेश्वरीचा. आपल्याला बी राग येतो पण 10-5 रुपयामुळं ऐकावं लागतं ते महाराज. लय डोक्याला ताण येते ना. आपल्याला काय विचारतील आबा बाबा बाबा, काही विचारतात महाराज, आता काही विचारतात. एक जण तर मला, महाराज तुम्ही एवढे कीर्तन करतात, म्हणलं हो, मग कोरोना कसा आला? ते का माझा मावस भाऊ आहे कधी? अख्ख्या जगावरच संकट आलं त्याला मी काय करणार? नाही ना मला वारकरीच नीट नाहीत.
तू तरी नीट आहेस का? काही बोलते तो महाराज, मला राग त्याचा येतो. मला वाटलं बोल वाटलं तर चांगलं बोला जा, पण टाकून बोल जाऊ नका महाराज वारकऱ्याला. काही काही इतके विचित्र बोलते तर प्रेमानं बोलते तर लय टाकून बोलते. मला एक जण जीव घालायले आणि अर्ध जेवण झाल्यावर बायकोला म्हणता वाण महाराजाला मिळत नसतं ह्या लोकायला कुठं. अरे तो काय भेकार चोट समजायला का काय काय भाषा आहे महाराज, काही बोलते तो. एक जण तुम्हाला महाराज तुम्हाला कीर्तन किती दिवस असते? म्हणलं रोजच आहे. रोज? हो, रोज असं फिरावं लागतं. आता मग कीर्तन म्हणल्यावर काय कमाल राव म्हणला तुम्हाला लोकांचीच 12 महिने येड्यासारखं फिरतात, येड्यासारखं. हे शानी गिराईक काही बोलतेत महाराज, काही बोलणार. आपल्याला तरताना प्रत्येक शब्द विचार करून बोल जा. महाराज तुकोबारायसारखे महापुरुष 8 सिद्ध्यादारामध्ये हाकल्ल्या हाकल्ल्या अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी. हा बाहेर 8 सिद्ध्याला हाकलणारे तुकोबाराय. एवढंच काय, नाथ बाबांनी तर निषेधच करून टाकला. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे नेने राजहंसे पाणी काय. हा सिद्धीला कोण विचारताय म्हणले. एवढी ताकद तुकोबारांची महाराज प्रपंचातली आणि परमार्थातली. ब्रह्मांडाचा मालक त्यांच्याकडं मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात. अख्खा जगाचा मालक त्यांच्या पाठीमाग. महाराज फक्त सांगा काय पाहिजे, काय ताकद असेल महाराज. ब्रह्मांडाचा मालक जर मागा असेल तुकोबाराकडं, आपल्या स्वप्नात सुद्धा येईना महाराज. का आलाय आपल्या स्वप्नात कधी? माझ्या नाही आलो. आपल्या स्वप्नात येत बी नाही. आपले स्वप्न लय विचित्र. काल एक जणानं मला फोन केलता सकाळी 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 6ला, जय हरी महाराज. म्हणलं जय हरी, घरीच आहेत ना? म्हणलं हो. बरं बरं. खुशाल आहेत ना? म्हणलं चांगलं, मला तर काही रोग आला नाही अजून. तब्येत बरी आहे ना? अरे चांगली ना म्हणलं. मी म्हणलं इतक्या लवकर फोन कस का नाही? म्हणला कसं आहे <laughs> मला रात्री स्वप्न पडलं होतं विशेष, <laughs> माझ्या स्वप्नात तुम्ही आलात, त्याच्या स्वप्नात. मी म्हणलं मग काय केलं स्वप्नात? <laughs> काय नाही म्हणला, तुम्ही मी आलात.
काय सोप नाही ह्याच. मी म्हणलं तुझा धावा करून जाईल मी, एवढं काय गवाळकार का काय बोलते तो महाराज. आणि उगे थोडं जरा ताईट राहते बाबा, दुसरं काही नाही. आणि आपण जरा साधे भोळे राहतो, त्याच्यामुळे लोक नाव ठेवतात. एक जण वारकरी संप्रदाय म्हणजे भोळ्या लोकांचा कारखाना ही सुधारित बियाणं. फक्त आपलं राहणीमान साधं आहे, राहणीमान. आणि व्यवहारामध्ये फक्त राहणीमान चांगलं आहे. मी तर रोज सांगतो, कडक किस्तरीचे कपडे, माग लाखानी लफडे, पण कपडे कपडे नंबर एक महाराज. अहो लय कपड्याच्या फॅशन बाबा. अरा रा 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 रा. काल तर एक जण मला भेटलंय बाबा, त्यानं अर्ध शर्ट इन केलंय पुढून आणि माग मोकळं. आणि सकाळी सकाळी म्हणतो जय हरी महाराज. म्हणलं जय हरी. मी म्हणलं अर्ध इन अर्ध मोकळं, <laughs> फॅशन आहे म्हणलं, फॅशन. म्हणलं राशन आहे का खायला घरी होय रे? हा पांढऱ्या खरं सांग काय ते म्हणलं. त्यानं म्हणलं महाराज फॅशन नाही, ऍडजस्टमेंट आहे. कस काय? <laughs> पुढून उंदरानं कातरलंय म्हणला आणि माग पॅन्टीला ठिगळे लोई चापट. काय बोलतील वारकऱ्याला. अरा रा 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 रा, विचित्र बोलणार काहीतरी. विठ्ठल विठ्ठल. मी एवढा चालू असून मला फशीत येत, बाकीचं काय सांगावं. काल एक जणानं 10 रुपये दिले मला पाया पडून. <laughs> म्हणलं कमाला कधी रुपये देत नाही तर 10 रुपये <laughs> कुठं चल नाही म्हणला. ही का माझा बाप काय पिग्मी एजंट आहे का का हाय? नीट बोलायचं वारकऱ्याला. अरे साधं आहे का महाराज गायन वादन साधं नाही महाराज. इथं काही लोक म्हणतात काय महाराज गायकाला नसतो, ह्या तर कराय तू ये चला, तू ह्या कर तुला पैसे देतो. ह्या करायचं जमतंय का एवढं? इतकं अवघड आहे महाराज. कीर्तन सोपं आहे पण वादन आणि गायन बाबा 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 लय अवघड बाबा ते. म्हणून मी शिकायला होतो ना बाबा, 2 वर्ष मृदंग शिकायला होतो. 2 बोल झाले ते आपले धागिन ता एकच झालं 2 वर्षात. गुरुजी म्हणले पुढला बोल केव्हा देऊ? म्हणलं 2 वर्ष तरी थांबा अजून. म्हणले तू घरीच गेलेला बराच. मग पुन्हा गायन शिकायला थांबलो किशोर महाराज सारख्यांकडं. 5 वर्ष शिकलो त्यांच्याकडं. ते 5 वर्षानंतर ते आमच्या वडिलाला गुरुजीच म्हणले, <laughs> महाराज तुमच्या मुलाला घरी न्या.
आमचे वडील म्हणले कस काय शिकला का ते? <laughs> ते नाही शिकलं म्हणले, पण त्याच्या नादानं माझं इसरलंय सगळं. आता सोपं आहे का हे? इथं आल्यावर कळते काय लागतंय ते. गप्पा हात तो आपले महाराज. गायक वादकाचा नादच करायचा नाही. विठ्ठल विठ्ठल बरं महाराज, भगवंतालाच का शरण जा? महाराज सांगतात त्या बाबाला शरण गेल्यानंतर आपलं जन्म मरण चुकवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. हे तुम्ही सांगता का? मी सांगत नाही. स्वतः भगवंतानी द्वापार युगामध्ये बोर्डच लावलाय, जो माझा होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, शरणांगता शरण्य मीची को. भगवान म्हणले अर्जुना मला जर शरण आलात ना तुमचं जन्म मरण चुकवतो. आणि ह्याचाच अनुवाद तुकोबाराय करतात, भव सागर तरता
भवसागर न दिसा, भवसागर न दिसा,
काय करी तसे चिंता, काय करी तसे चिंता,
हो काय करी तसे चिंता, काय करी तसे चिंता.
पहिला उभा दाता, पहिला उभा दाता,
उभा
कटी कर ठेवोनिया,
कर ठेवोनिया,
कटी कर ठेवोनिया,
ठेवोनिया,
घाला मिठी
त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.